अर्धवेळ श्री परिचारिका महिलांच्या प्रश्नावर विनोद भाऊ भोसले यांची तीव्र प्रकट मांडणी. अर्धवेळ श्री परिचारिका महिलांना न्याय मिळावा यासाठी सातत्याने आवाज उठवणारे आई संघटना महाराष्ट्र राज्याचे सचिव तथा बहुजन क्रांती सेना युवा प्रदेशाध्यक्ष विनोद भाऊ भोसले यांनी आज पुन्हा एकदा ठाम भूमिका मांडली. भोसले यांनी स्पष्ट शब्दात सांगितलं की अर्धवेळ श्री परिचारिका महिला अनेक वर्षापासून अत्यंत अल्प पगारावर काम करत आहेत. त्यांच्या न्याय हक्कासाठी आम्ही रस्त्यावर उतरून लढा देत आहोत. प्रशासनाने आता तरी या प्रश्नावर गांभीर्यानं लक्ष दिलं पाहिजे, अन्यथा पुढील पाऊल म्हणून आम्हाला दिल्लीच्या जंतर मंतरवर आंदोलन करावं लागेल. त्यांच्या या इशाऱ्यामुळे अर्धवेळ स्त्री परिचारिका महिलांच्या आंदोलनाला नवा वेग मिळण्याची चिन्हे दिसत आहेत.
ना क्रांतिकारी जय भीम, जय संविधान, जय शिवराय, जय आदिवासी. मुंबई आझाद मैदान या ठिकाणचा आज आमचा आंदोलनाचा तिसरा दिवस. आज तिसरा दिवस आम्हाला या राज्य सरकारला एक हात जोडून विनंती आहे, कळकळीची विनंती आहे की राज्य सरकारने जो मुद्दा आम्ही अर्धवेळ स्त्री परिचारिका महिलांचा मुद्दा आई संघटनेच्या माध्यमातून संपूर्ण महाराष्ट्रभर लढत आहोत, या लढ्यामध्ये मी अर्धवेळ स्त्री परिचारिका महिलांना देखील एक आवर्जून सांगावंसं वाटतं, आपण या लढ्यामध्ये सगळ्यांनी सामील व्हा. कारण की हा लढा काय वैयक्तिक माझा, वैयक्तिक माझ्या एकट्याचा नाही आहे. हा लढा तुमच्या अस्मितेचा आहे, तुमच्याशी जुडलेला आहे. जोपर्यंत तुमची ताकद या प्रशासनाला दिसत नाही, या सरकारला तुमची ताकद दिसत नाही, तोपर्यंत हे सरकार फक्त तुम्हाला आश्वासनच देईल. अशा प्रकारचा अनुभव आम्हाला या आंदोलन करत असताना आला. अनेक मंत्री महोदयांसोबत माझी स्वतः वैयक्तिक बैठक झाली, त्यांच्या सचिवांसोबत देखील बैठक झाली. बैठकीमध्ये गेल्यानंतर त्या ठिकाणचे मंत्री महोदय आम्हाला म्हणतात की तुमचा मुद्दा आम्ही कॅबिनेटमध्ये घेत आहोत. मला एक म्हणायचं आहे, कॅबिनेटमध्ये जर आमचा मुद्दा घेणार असाल किंवा तुम्ही आम्हाला आश्वासन देणार असाल तर एक तुम्ही पत्रकार परिषद घेऊन का सांगत नाही की आम्ही अर्धा वेळ स्त्री परिचारिका महिलांचे पगारवाढ करतो?
मला एक म्हणायचं आहे, हे बघा, तुम्हाला काम करायचंच आहे ना, तर या महिलांना लाफी लावू नका. आज आपण बघतोय की या महिला ज्या आहेत यांचं आयुष्य त्या दवाखान्यात गेलं. तुम्ही मागून आलेल्यांना पहिलं प्राधान्य देताय, मग या महिलांचं का? या महिलांवर का तुम्ही फोकस करत नाहीये? मला म्हणायचं आहे, यांच्यावर देखील यांचा परिवार अवलंबून आहे, यांचा परिवार यांच्यावरती निर्भर आहे. हे देखील कोणाची माय असेल, कोणाची माऊली असेल, यांचा विचार राज्य सरकारने, महाराष्ट्र राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी देण्यात यावा. आपण यांचा पगार जर बघितला तर 3000 आहे. मुख्यमंत्री महोदय, 3000मध्ये काहीच होत नाही. 3000मध्ये घर कसं चालेल याचा देखील विचार आपण स्वतः करण्यात यावा. आता आरोग्यमंत्र्यांनी, आंबेडकर साहेबांनी आम्हाला शब्द दिला, फेस टू फेस शब्द दिला. ज्यावेळेस मी त्यांच्यासोबत डिबेट केली, डिबेट केल्यानंतर त्यांनी सांगितलं, मागच्या महिन्यामध्ये त्यांच्यासोबत माझी पावसाळी अधिवेशनामध्ये चर्चा झाली. म्हणजे पावसाळी अधिवेशन 18 तारखेला संपणार होतं, तर 16 तारखेला त्यांची माझी चर्चा झाली. चर्चेमध्ये त्यांनी सांगितलं की मी तुमचा प्रश्न निकाली काढलेला आहे. मग आंबेडकर साहेब, आता एक महिना उलटून गेला, मग आपण निर्णय का घेत नाही? आपणही याच्यावरती निर्णय घेण्यात यावा. आज या महिला एक आशा धरून बसलेल्या आहेत, एक आशेचा किरण हे बीजेपी सरकार देईल असं यांना वाटतं. म्हणून या संपूर्ण महिला आज या ठिकाणी या वाट बघत आहे या सरकारची, हे सरकार आम्हाला न्याय कधी देईल? आज माझी या सरकारला हात जोडून विनंती आहे, या सरकारला हात जोडून विनंती आहे की सरकारने या भूमिकेवरती ठाम असायला पाहिजे. आता आम्ही पुन्हा एकदा परत निर्णय घेतला, जर राज्य सरकारने आता आमची मागणी पूर्ण केली नाही तर आम्ही दिल्ली आझाद मैदान या ठिकाणी जाणार आहोत, सॉरी, दिल्ली जंतर मंतर या ठिकाणी जाणार आहोत, असंही या ठिकाणी नमूद करतो. पण मला एक म्हणायचं आहे, राज्य सरकारचा प्रश्न राज्य सरकार जर सोडत नसेल तर कुठंतरी राज्य सरकार कमजोर पडलेला आहे, राज्य सरकार कुठंतरी अपयशी ठरलेलं आहे, अशा प्रकारची माहिती आता आम्हाला या ठिकाणी देऊशी वाटते. आमचं राज्य सरकार एवढं कमकुवत आहे का? जर एखादी राज्य सरकारची मागणी जर केंद्र सरकारकडे जावं लागत असेल दाद मागण्यासाठी, मग कुठंतरी मुख्यमंत्री असेल, आरोग्यमंत्री असेल, हे अपयशी ठरताना आम्हाला दिसत आहे. अहो, जी छोटीशी मागणी आहे, ही छोटीशी मागणीसाठी तुम्हाला एवढा विलंब?
एखादी नटी म्हणजे एखादी अभिनेत्री नाचली तर तुम्ही अख्खा महाराष्ट्र तिला दाखवत हिंडतात. मग जो प्रश्न, जी मागणी हे त्यांचं अस्मितेसाठी दाखवतात, जे रडतात, या महिलांच्या भावना असतील, यांनी कोणाकडे दाद मागायची? आज आम्ही आई संघटना महाराष्ट्र राज्याच्या अध्यक्ष असतील, वंदनाताई संसारे असतील, ज्यांच्या पायाला भिंगरी बांधून संपूर्ण महाराष्ट्र ज्यांनी पिंजला, स्वतःच्या परिवाराचा कधी विचार केला नाही, माझी सावली म्हणून ज्यांनी माझ्यासोबत काम करत आहे, माझ्यासोबत राहत आहे, त्या आमच्या संगीताताई कडाळे असतील, आई संघटनेचे महाराष्ट्र राज्याचे सल्लागार बाजीरावजी घाटे सर असतील, आई संघटनेचे पदाधिकारी माधवजी माने सर असतील, असे असंख्य असंख्य कार्यकर्ते, असंख्य पदाधिकारी आज या लढ्यामध्ये उतरत आहे. आम्हाला राज्य सरकारला, केंद्र सरकारला, प्रशासनाला हात जोडून विनंती आहे, अद्यापही तुम्ही आमची मागणी विचारात घ्या. काय होतं, आमच्याकडून एखादा मुद्दा, एखादा दिशा भरकटली, आमच्याकडून कायदा सुव्यवस्था जर बिघडली, तर त्यावेळेस तुम्ही म्हणू नका की तुम्ही कायदा हातात घेतला. आम्हाला एक म्हणायचं आहे, कायदा आम्हाला हातात घ्यायला लावू नका. जी आमची मागणी संयमाने आम्ही आमची मागणी आर्टिकल 19, 21च्या आधारे आम्ही आमची मागणी तुमच्याकडे संविधानिक पद्धतीनं जर मांडत आहोत, तर आपणही आम्हाला अशा स्वरूपाचा प्रतिसाद द्या, आश्वासन देऊ नका. आश्वासनं भरपूर घेतले, आता आम्ही आश्वासन नकोय, आम्हाला निर्णय या ठिकाणी हवाय. आमची मागणी आई संघटनेच्या माध्यमातून अर्धवेळ स्त्री परिचारिका महिलांचा पगारवाढ व्हावा ही मागणी आम्ही मागितलेली आहे. या महिलांना या पूर्वीपासून लढत आहे, यांना परमनंट करा. आणि तिसरा मुद्दा, यांना शासनाच्या सगळ्या सुसुविधा देण्यात यावा. चौथा मुद्दा, यांच्या जागेवरती यांच्याच घरातली व्यक्ती घेण्यात यावी, कारण की यांनी यांचं आयुष्य अर्धवेळ स्त्री परिचारिका महिलांच्या न्याय हक्कासाठी पणाला लावलेला आहे. तर या महिलेंवरती महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री साहेब, आपण यांच्यावर अन्याय करू नये अशी मागणी मी स्वतः आई संघटना महाराष्ट्र राज्याचा सचिव, बहुजन क्रांती सेनेचा युवा प्रदेशाध्यक्ष विनोद भोसले स्वतः या ठिकाणी करतो. आणि माझी देखील सगळ्यांना हात जोडून विनंती आहे, आपणही हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करण्यात यावा, प्रत्येकांपर्यंत पाठवण्यात यावा आणि प्रत्येकांना या लढ्याचं महत्त्व समजेल.
पैसे देऊन लढा केला जात नाही, ती दिशाभूल केल्या जाते. आपण लढा लढत आहोत आणि हे आंदोलन आंदोलन कशाला कशाला म्हणतात ही पण गोष्ट लक्षात ठेवा. आंदोलन म्हणजे एक दिवसाचा, 2 दिवसाचा, 3 दिवसाचं नसतं. आंदोलन म्हणजे जोपर्यंत त्या व्यक्तीला न्याय मिळत नाही. आज आम्ही आंदोलन या ठिकाणी आमचा तिसरा दिवस उजाडलेला आहे. स्वातंत्र्य चळवळीमध्ये जे आंदोलन भारत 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 देशाला स्वातंत्र्य मिळालं, ते आंदोलन देखील आझाद मैदानावरती पार पडलेलं आहे. या भूमीमध्ये आपण आहोत, ही गोष्ट बाकीच्यांनी लक्षात घ्या. आणि आपल्याला न्याय आझाद मैदानावरतून मिळणार आहे आणि आझाद मैदानावरतून न्याय मिळाला नाही तर पुढची लढाई आमची जंतर मंतरवरती देखील आहे, असं आव्हान मी स्वतः आई संघटना महाराष्ट्र राज्याचा सचिव या नात्याने, मुंबई बहुजन क्रांती सेनेचा प्रदेशाध्यक्ष या नात्याने डायरेक्ट करत आहोत. जय भीम, जय संविधान, जय शिवराय, जय आदिवासी, जय बिरसा मुंडा.